जहाँ कोई तेरा साथ ना दे वहां हमें याद करना, दिखा देंगे दुनिया को तू भाई किसका है.
स्वतःचीच लाज वाटली मला जेव्हा मला हे कळालं, आपण ज्यांना जीव लावत बसलो त्यांनी फक्त माझा गरजेपुरता वापर केला.
तुझ्यासारखे लय भेटतील असं मला कधीच म्हणू नका आणि माझ्यासारखा वाटला म्हणून लगेच तिसऱ्याची चाटत बसू नका. हा नॉईस.
तुमचं कसं झालंय माहितीये का? दुसऱ्याची चूक हातभर दाखवायची आणि स्वतःची चूक नगभर दाखवायची. चांगलं जमतंय राव तुम्हाला हे. हा.
मी कधीच कुणाला परक समजलं नव्हतं. मी आज पण त्या लोकांसाठी धावून जातो ज्यांनी मला परक केलं होतं. कळलं का?
ही तर वेळेवेळेची गोष्ट आहे. ही आलेली वेळ सुद्धा निघून जाणार आहे. फक्त त्या वेळेत मजा घेणाऱ्यांनो, तुम्हाला तर लवकरच धप्पा देणार आहे.
कसं आहे, माझी वागणूक प्रत्येकासोबत चांगलीच आहे, पण मी तेव्हाच बदलतो जेव्हा समोरचा बदलतो.
बुरा वक्त है, बदल जाएगा, लेकिन बदले हुए लोग याद रहेंगे. कारण नसताना सोडून गेलेल्या लोकांनी आता कारण असलं तरी परत येऊ नका. काही लोकांनी माझ्यासोबत ह्यासाठी नातं टिकवून ठेवलंय, त्यांना चांगलंच माहिती, जिथं त्यांचा सक्का बाप नाही येणार तिथं येऊ येणार.
कोणासाठी कितीही केलं तरी कधी ना कधी आपण कमी पडतोच. त्यामुळं एकटं राहा पण लाचार राहू नका.
माणूस आहे ना माणूस, मळका असावा, फक्त जळका नसावा. कळलं का?
जोपर्यंत तुला माझी गरज होती तोपर्यंत तुला माझी आठवण आली, पण मी माझ्या सुखादुःखात फक्त तुझी वाट बघितली. पण नंतर समजलं तुझी मैत्री फक्त कामापुरती होती.
वाटेला येईल ते शिकून घ्यायचं आणि जमल तसं शान व्हायचं. प्रत्येकाला आपलं मानायचं पण चार हात लांब राहायचं.
आमचा स्वभाव काय बघताय शेठ? आम्ही त्यांना पण मनापासून जीव लावलाय ज्यांनी आमच्यासोबत गद्दारी केली.
अरे तुम्ही लोकांना लय बच्चन मारता ना, हे आपलं ते आपलं, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, लय आपलं आपलं केलं ना तर आपल्या चांगलं येतं बरं का.
तुमची बदललेली वागणूक बघून पण आम्ही शांत आहे. याचा अर्थ असा नाही की आम्ही काहीच करणार नाही. तुमचा पण कार्यक्रम होणार, एकदम सुमडीत होणार.
मी माझं आयुष्य आहे ना माझ्या पद्धतीने जगतो. लोक काय बोलतील याचा फरक ना कधी पाडला आणि ना कधी पाडणार.
मी काढतच होतो पॅन्टीचं बटन, पण मला काय माहिती तोपर्यंत तुझी आई दुसऱ्या पाशी नटन.
फिर से इस घर में कदम मत रख.
वो सुधरेगा जब सुधरना होगा.
कब सुधरेगा? हम दोनों के मरने के बाद? हाँ?
आयुष्यात विश्वास सगळ्यांवर ठेवा, पण अवलंबून कोणावरच राहू नका. कारण किती जरी आपले असले तरी शेवटी आपलंच आपल्याला बघावं लागतं.
हे देवा,
आयुष्यात मी स्वतः काही करेल की नाही हे मला माहिती नाही, पण माझ्या मित्राला मोठं कर रे. इतकं मोठं कर ना की त्याच्या प्रत्येक सक्सेस वरती सगळ्यात पहिली टाळी मी वाजवली पाहिजे. मला त्याला सगळ्यात मोठं झालेलं बघायचं. त्याच्या प्रत्येक सुखात माझं सुख आहे माझं. I love you bro.
अरे मेंगे, तू जळतोय ना माझ्यावर, कायम असं जळत राहा, कारण इथं फक्त झाकी आहे, पुरी पिक्चर अभी बाकी आहे. <laughs>
लोक बदलतायत, बदलू द्या. शब्द आहे आपला, सगळे परत येतील. आपली वेळ तर परत येऊ द्या.
छोटा समझ के अंदाजा मत लगाना, क्योंकि मेरे बड़े भाई के चर्चे बहुत दूर दूर तक है.
रिस्क घ्यायची हिंमत नसेल तर बिझनेस ही गोष्ट तुमच्यासाठी नाही.
रस्ते हजार आहेत, चालाव तर लागणारच आणि पुढे जायचे म्हणल्यावर तुमच्यासारख्यांना कोलाव तर लागणारच ना. हा.
आपल्याबद्दल बोलणाऱ्या लोकांची तोंड जर बंद करायची असेल ना, आयुष्यात दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे सक्सेस आणि दुसरं म्हणजे कमबॅक. यावेळेस परत एकदा नाव आपली ऐकायची तयारी ठेवा बरं का, कारण की यावेळेस आमचा ब्रँड जरा जास्तच ताकदीने येणार आहे. कळलं का?